अनिल पाटोळे रामपूरवाडी आणि श्रेयस पवार कोरोली. हे घ्या.
कैलासाचे कल्लाप्पा बुद्धाप्पा येवले माजी सैनिक यांच्या स्मरणार्थ संदीप येवले यांच्या वतीने विनायक माने कोंगनोळी आणि वेदांत चंदन शेख करोली. कुस्ती चालू करा. आल्यात का? हा. विनायक माने कोंगनोळी आणि वेदांत चंदन शेख. चला या या.
हॅलो, आमिर बाबालाल मला पूजावर.
जरा एक मिनिट, एक मिनिट थांबा. निघाले हो. निखिल माने आत आलेला आहे. मी नाव ठेवलंय त्याचं बक्कासूर होय का? टाळ्या करा त्या निखिल मानेला. आलेला आहे मैदानावर. त्याला जोड पाहिजे, जोड.